नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपला द्राक्ष बागेचा 16वा दिवस. आज आपल्याला घडाला ताकद व घड जिरू नाही म्हणून आपल्याला त्यासाठी कॉम्बी आणि hicon 16 घ्यायचे आहे. मित्रांनो, हे झाडामध्ये चांगल्या पद्धतीत काम करते व घराला हिरवे बनवण्याचे व पाने हिरवे करण्याचे काम करताना आपल्याला दिसते. मित्रांनो, कॉम्बीमध्ये आपल्याला झिंक, आयरन, मॅग्नीज, कॉपर व बोरॉन बघावयास मिळते. मित्रांनो, झिंक हे फुलधारणा व फळधारणा सुधारण्याचे काम करते. आयरन पाने हिरवी ठेवण्यासाठी आपल्याला मदत करते व मॅग्नीज प्रकाश संश्लेषण सुधारण्याचे काम करत असते व कॉपर झाडाची प्रतिकारक क्षमता वाढवण्याचे काम करते व बोरॉन झाडाची क्वालिटी सुधारण्याचे काम करत असते व झाडाला निरोगी ठेवण्यास हे मदत करत असते. मित्रांनो, यामध्ये आपल्याला hicon 16 घ्यायचे आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला ॲमिनो ॲसिड 60% WW फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते व हे वनस्पतीची वाढ सुधारते आणि ॲमिनो ॲसिड झाडाला सहज उपलब्ध होणारे पोषण देण्याचे काम करते व मित्रांनो, हे पानाची हिरवळ वाढवण्यास मदत करते व फळाची वाढ आणि गुणवत्ता सुधारण्यास हे मदत करत असते व झाडाला ताण सहन करण्याची कॅपॅसिटी निर्माण तयार करते. व मित्रांनो, याचे प्रमाण आपल्याला कॉम्बी 200 लिटर पाण्यासाठी 200 ग्रॅम घ्यायचे आहे व hicon 16 200 लिटर पाण्यासाठी 500 ml घ्यायचे आहे. मित्रांनो, याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला कॉम्बीची 500 ग्रॅमची 300 रुपयापर्यंत बघायला मिळेल व हायकॉनची 1 लिटरमध्ये आपल्याला 900 रुपयापर्यंत बघायला मिळेल.